मायला यावर ते पावसानं लई थायमाल घातलं राव. समजे नदी नाले एक झाले. आता मक्काच आणि कापसाचं काही खरं नाही. काय होईन तो पीक विमा येतो का नाही, काय आहे काय नाही काही माहित नाही. सुनबाई, होय सुनबाई, मालकीन बाई कुठे आहे?
अव मी इकडे झोपलेली आहे बेडरूम मध्ये, जीव गळून गेला माझा.
अच्छा अच्छा, तिकडे आहे का तुम्ही? काम ना धंदा आणि अरे गोविंदा, बरं आहे भो तुमचं.
काय म्हणले? हम्म.
काल तर ठणठणीत होते मालकीन बाई तुम्ही, आणि आज काय झालं अचानक? चला बरं, चला दवाखान्यात चला लवकर.
अव हाय कोणी घरात? सुनबाई कुठे गेली का नु? आता माझ्या दाजी.
हा हा मीच आहे. हा या या या.
मग काय करून राहिले? आणि कुठे गेली कली?
त्या सत्यभामाबाई आल्या. ही काय इथं झोपेले? दवाखान्यात चाला म्हणून राहिलो तर चालत नाही, ऐकत नाही. तुम्ही सांगा जरा, या.
असं का बया? आता माय मग काय झालं तुला बया? पाहू बरं.
बरं तुम्ही बसा दोघी जणी बोलत, मी जरा पेपर पाहतो. हो येतो मग.
बया काय म्हणले दाजी? हा हा या तुम्ही पेपर वाचून. हा मी बोलते तिच्या संग तवर. हा हा या. कोकले काऊन झोपली वा? ये व सत्यभामा ये बाई, ये माय. माय दाजी म्हणून राहिले जाय ना दवाखान्यात. बैस ग बैस, ये बैस. आह. काय बंगाळ झाली बाई बया. आह. खूपच डोकं दुख राहिलं बाई, काय सांगू. आह. कौकले काऊन झोपू राहिली तू? अन काय झालं बाई तुला सांग ना वा. हा सांग बरं. काही नाही ग भामे, जरा कसकश आहे, दुसरं काय. बया नाही ग, ते नवरात्रीचे उपास चालू आहे ना, म्हणून गळून गेले थोडस. हा बया, आणि काही फराळाचं खाल्लं नाही होत वा? काय खाती माय आता बाई? काही नाही ग बाई, सकाळपासून एक डझन केळी खाल्ली बाई. बया
बापरे,
चार सफरचंद खाल्ले बाई,
बा
आणि चिप्स खाल्ले. बया.
अरे
साबुदाणे खिचडी झाली खाणं. अय माय, दोन नारळ पाणी पिले पाय. हम्म. पण जीव असा गळून गेलेला आहे म्हणून पडले होते थोडीशी. अया, आता त्या स्मिताला म्हणलं, सुनबाईला, का बगरीच्या दोन दशम्या तरी कर, मी तवर पडते, म्हणून झोपले होते. आणि त्यांना वाटलं माझं काही दुखूच राहिलं. हे पाय, आता खाणं नाही काही नाही तर थोडस गळाठा येतोच, म्हणून झोपले होते मी, बाकी काही नाही.
बापरे.
तू केलं का ग फराळाचं? बया, अहो झालं ना माय, फराळाचं फराळाचं झालं. हो का? पण माझ्या घरी बी गंज गोंधळ चालू आहे माझ्या सुनाचा, माझ्या पोरा मांग. हा, काय सांगती? कशाच ग? बया, काय सांगती, अव नऊ दिवसाच्या नऊ कलरच्या साड्या लागतात त्या नवरात्रीत. तर सकाळ धरून माझ्या पोराच्या मांग असा पिंगा घालेले आहे माझ्या सुनानं, त्या कमलीनं. काय सांगू तुला, कट्टाळा आला माय लगी. हम्म म्हणून मी इकडे निघून आले बाई तुला बोलायला. हे आमच्या इथं पण चालू होते सकाळपासून भुनभुन. आता कसं आहे, नवऱ्याच्या लाडक्या आहे ना बायका, मग गेला बायकोचा बैल साड्या आणायला, म्हणून मला थंडी वाजून आली, म्हणून झोपले मी. खरं तुला सांगते आता.
कैसा लगा मेरा मजाक?
बया, तू सांग मला आणि मी सांगते तुला. आपल्या वेळी नव्हता बाई एवढा नखरा, आणि ती देवी राहिली बाजूला आणि यांचं पाहून घ्या, पाहून घ्या. हम्म काय सांगू माय. हे पाय बा, मी तुला सांगते, काम कवडीचं नाही आणि रिकाम पण घडीचं नाही. असं होईन पाय आता नऊ दिवस. हं? बया, हाव ना माय. आणि ती आलती ना माय, ती कोपऱ्यावरची घर आली, ती कोकिळा का माईना टिपऱ्याचं आमंत्रण द्यायला या नवरात्रीत खेळाला. आणि तवा धरून असा नुसता उभा वारा सुटेले घरात. मला हो, ही साडी लागती, ती साडी लागती. याच्याकडे पण आली ती पाहिजे ती कोकिळाबाई. आणि तेव्हापासूनच वारं घुसला अंगात. आज या रंगाची साडी आणि उद्या त्या रंगाची साडी. बया, तुला काय सांगू, आज या रंगाची साडी, उद्या त्या रंगाची साडी, असा नुसता भुंगा लावेले घरात आणि असं उभं वारं सुटेले घरात. काय सांगते तुला, तुला काय सांगू मी आता. असं लगे जीव लगे कसा नसाच राहिला बाई. कधी इकडं कधी तिकडं, कधी इकडं तिकडं. कामात इतकं सगबिचित नाही लगे, असं चित थोडं बिचित नाही कामात. हा, काय सांगते बाई, कले जे आहे ते बरं आहे व माय. वैताग आला लगे मला घरातल्या कामाला नुसता जीव काढी आणि नेसायला पाहिजे नवी नवी साडी. असं आहे पाय. हं?
मालकीन बाई, तुम्ही करताय काय म्हणून समजा काम? हा, बोलायला काय लागतं?
हो हो, तेवढंच राहिलं होतं सुनेचं कौतुक. बसा गपचूप.
पडा गुपचूप जरा. आपलं बोलणं सुरू राहतं काय बी.
पाय ग भामे, पाय कसं कौतुक आहे सुनाचं. पाय अम्मा. स्मिता, आणल्या बरं साड्या?
हो का, आले हो.
कैसा लगा मेरा मजाक?
बाई, आला वाटतं सुमित. बाई, साड्या दिसू राहिल्या बाई त्याच्या हातात.
वा वा वा, आला का भाऊ साड्या घेऊन? छान छान छान, ये.
आणल्या बरं का तुझ्या नऊ रंगाच्या नऊ साड्या. नऊ साड्या घेता म्हणे. हम्म.
कैसा लगा मेरा मजाक?